रामकृष्ण हरी फ्रेंड्स, तर आता आम्ही निघालोय औंधच्या यात्रेला आणि माझ्याबरोबर आहे ओवी, कावेरीताई आणि दुर्वा आणि आता आम्ही एसटीने जाणार आहे. चला तर मग.
अर्धा ते एक तास वाट पाहिल्यावर आम्हाला एक 6 सीटर भेटली आणि कसा बसा कोंबून कोंबून आमचा प्रवास सुरू झाला. औंधमध्ये पोचल्यानंतर मोकळाई देवीच्या दर्शनाला आम्ही गेलो. यात्रा सुरू होऊन 5 ते 6 दिवसानंतर आम्ही आलोय, पण तरीही गर्दी कमी नव्हती. मस्तपैकी दर्शन घेतलं आणि आम्ही
ओवी
अंबाबाईच्या दर्शनाला निघालो. ओवी मात्र मामाने आणलेली बॅग घेऊन फिरत होती. हे आहे अंबाबाईचं मंदिर आणि त्याच्या बाहेरची ही दीपमाळ. येथील दीपमाळ महाराष्ट्रातली सर्वात उंच दीपमाळ आहे असं म्हटलं जातं.
चल की.
मंदिराच्या बाहेरच आपल्याला नंदी पाहायला मिळेल. मंदिरामध्ये खांबावरती प्रत्येक खांबावर एक एक अशी चित्रे पाहायला मिळतात. महाभारत आणि रामायणांवर आधारलेली ही सर्व चित्रे आहेत. देवीचं मंदिर म्हटल्यानंतर मंदिराच्या बाहेर परड्या ठेवलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये भक्तगण पीठ, मीठ, मिरचे वगैरे ते सगळं ठेवतात परडीमध्ये. मस्तपैकी देवीचं दर्शन घेतलं. मस्त दर्शन वगैरे झालं आणि आता निघालो यात्रेत फिरायला. ऊन लागत होतं खूप, खूप दुकानं वगैरे होती आणि माणसांची पण भरपूर गर्दी होती. खूप ऊन लागू लागलं तसं मुली म्हणाल्या आईस्क्रीम खायचं आहे, म्हणून आईस्क्रीम खाण्यासाठी थांबलो. मी मँगो फ्लेवरचं आईस्क्रीम घेतलं होतं. या आईस्क्रीम खायला. यात्रेत थोडीशी खरेदी वगैरे केली तर मुलींना जायचं होतं त्या राईड्सवरती फिरायला, म्हणून आलो. तर मोठाच मोठा आकाशी पाळणा, ब्रेक डान्स अशा वेगवेगळ्या राईड्स होत्या, पण मुलींना मात्र मिकी माऊसमध्ये खेळायचं होतं. मग काय, काढलं तिकीट आणि गेल्या लगेच उड्या मारण्यासाठी.
वरून एवढं ऊन लागत होतं, खाली इतके पाय वगैरे भाजत होते, तरी त्यांना मात्र त्या खेळण्यातून काय आनंद भेटत होता काय माहीत. सगळी मुलं अगदी खेळण्यात गुंग झाली होती. खेळून झाल्यानंतर थोडी भूक लागली, मग आलो पाणीपुरी खायला. ओवीच्या एक आत्या औंधमध्येच राहतात, त्या सारख्या बोलवत होत्या, तर त्यांना एकाएकी आम्ही सरप्राईज द्यायचं ठरवलं.
ओवीला बरं माहिती होतं की इकडे बाळा.
समोर असलेल्या डोंगरावर जे मंदिर दिसतंय ना, तेच यमाई देवीचं मंदिर. हा औंधमधला तलाव आहे. आणि आता आम्ही घरी जायचं ठरवलं, पण खूप वेळ वाट पाहिली तरी गाडी नव्हतीच कुठली, बस नव्हती किंवा काहीच नव्हतं. मग थोड्या वेळानं आम्हाला एक ट्रॅक्स मिळाली, मग त्यातून आता आम्ही निघालो घरी.